नमस्कार मित्रांनो, आता आम्ही दिव्यांग कल्याण विभाग मंत्रालय मित्तल टावर इथे गेलो होतो आणि तिथे गेल्यानंतर काही एम एस एफचे जवान जे आहेत ते माझ्या ओळखीचे निघाले आणि त्यांनी आल्याल्याच ओळखले की मोहन भाऊ तुम्ही इकडे कसं काय. तर मी त्यांना सांगितलं आहे की काही दिव्यांगाचे प्रश्न घेऊन मी तुकाराम मुंढे साहेबाकडे आलो होतो, परंतु तुकाराम मुंढे साहेबांची मीटिंग चालू असताना मदत कक्ष इथे गेलो आणि ते मोबाईल नंबर जो तुम्हाला दिसतोय मित्रांनो तो तुम्ही कोणीही लावू शकता आणि तुमची काही अडचण असेल तर तुम्ही डायरेक्टली दिव्यांग विभागामध्ये बोल तुम्ही बोलू शकता. त्यामुळे तो नंबर मी घेतला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्तल टावर आपल्याला सोडावं लागलं कारण की मीटिंग चालू असल्यामुळे तुकाराम मुंढे साहेबांची भेट होणार नव्हती. त्याच्या बाहेरचा जो माहोल तुम्हाला दाखवला मित्रांनो, जे गार्डन तुम्हाला दिसतंय, जे आता तुम्ही हा माणूस बघितला आहे तिथे एक विशेष आहे म्हणून मी घेतलं आहे. आता बाहेर जे प्लॅटफॉर्म आहे ह्या प्लॅटफॉर्ममध्ये जे आता सध्या अंडरग्राऊंड जे ट्रेन चालू झाल्यात त्याचे हे स्टेशन आहेत मित्रांनो. जेव्हा तुम्ही ते अंडरग्राऊंड स्टेशननी प्रवास करताल तर तुम्ही डायरेक्ट इथे बाहेर निघणार. इथे एस बी I office आहे, मित्तल टावर आहे, विधान भवन आहे, मंत्रालय आहे, म्हणून हे दाखवलं तुम्हाला, कारण की उद्या तुम्ही तिथं ज्यावेळेस चर्चगेटला येताल तर तुम्हाला ह्या दिशेने बाहेर पडावं लागणार आहे. आणि समोर आम्ही चालत गेलो पुन्हा काही आता डबल डेक्कन बस आपली जी होती लालपरी, त्याच्यातून हा नवीन प्रकार आला आहे. तर चला मी सुद्धा बघितल्यामुळे मला जरा वाटलं चला आपल्या काही प्रेक्षकांनाही दाखवावं म्हणून ते डबल डेक्कनचा सुद्धा शूट घेतला आणि त्यानंतर लालपरी पण घेतली. आणि आपण समोर बघताय की मंत्रालयाचा जो परिसर आहे खूप दिवसापासून आपण इथे येतोय जातोय, परंतु मोबाईलमध्ये कधी कैद केला नव्हता, म्हणून जाणून बुजून एक रील त्याची घेतली आणि त्यानंतर ठरवलं की चला आपण अतुल सावे जे दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे अध्यक्ष आहेत त्यांना भेटून काही दिव्यांगांना दिव्यांगाचे प्रश्न मार्गी लागतात का बघूया. परंतु मित्रांनो तिथेसुद्धा गेलो आणि तिथे गेल्यानंतर आम्हाला तेच भेटलं जे तुकाराम मुंढे साहेब ज्यावेळेस मिटिंगला होते त्यावेळेस सर्वांची मिटिंग ऑनलाईन चालू होती हे मला नंतर कळालं. आणि मिटिंगचा विषय आहे फक्त आणि फक्त वंदनीय बच्चूभाऊ यांची अडीच सहा हजारची मागणी आहे दिव्यांग बांधवांची, त्याच्यावरतीच एक यांची मिटिंग चालू आहे. पुन्हा एक लांब पट्ट्यामध्ये आपण मंत्रालयाचा एक फोटो घेतला कारण की इथून स्पष्ट दिसत होता मित्रांनो, त्यामुळे इथून घेतला. आणि समोर गेलो, समोर आम्हाला माहीतच इथं समोरच विधान भवनाच्या समोर आपले अतुलजी सावे साहेब यांच्या ऑफिसला गेलो आणि तिथेसुद्धा आम्ही गेल्यानंतर आम्हाला तेच माहिती मिळाली की अतुल सावे साहेब असतील, तुकाराम मुंढे साहेब असतील, यांच्या सर्वांची ऑनलाईन मीटिंग चालू आहे. त्यामुळं तिथून पुन्हा निराश होऊन निघावं लागलं मित्रांनो. आणि उद्याचा वेळ दिला आहे पुन्हा मीटिंगसाठी, तर उद्या शक्य वाटत नाही आहे कारण की दुसरेसुद्धा कार्यक्रम आहेत, ते कार्यक्रम अटेंड होत नसल्यामुळे मला आज दुसरीकडे निघायचं आहे. आणि मी एक दोन दिवसामध्ये पुन्हा वापस येऊन आपले जे सचिव आहेत तुकाराम मुंढे साहेब आणि त्यानंतर आपले अतुल सावे साहेब यांना भेटून दिव्यांगाचे कमीत कमी जेवढ्या कमेंट आल्यात ते कमेंट आणि माझ्याकडील काही मुद्दे आहेत हे सर्व पकडून आपण तिथं ते मांडणार आहोत. हे आहेत अतुल लीलावती सावे साहेब, हे त्यांचं ऑफिस, ऑफिसमध्ये सुद्धा जाऊन आलो.